बघा, लोक ना खूप हुशार आहेत. ज्या लोकांनी मराठी माणसाला वाऱ्यावर सोडलं, कधी मराठी माणसाबद्दल विचार केला नाही. मराठी माणूस जो आहे मुंबईमधून गेला डोंबिवली, कल्याण, कर्जत, कसारापर्यंत, तेव्हा यांना मराठी माणसाची आठवण झाली नाही. जेव्हा लोक ट्रान्झिटमध्ये गेले अनेक वर्ष राहत होते, बीडीडीचा विषय होता, तो कधी यांनी सोडवला नाही. रमाबाई नगरचा विषय होता, त्याचबरोबर बँड्रामधील काही जे आहेत ते गृहसंकुल आहेत जे ट्रान्झिटमध्ये राहतात गेले अनेक वर्ष, त्यांच्याबद्दल कधी विचार यांना आला नाही. पण यांचा विचार कोणी केला? यांचा विचार केला महायुतीच्या सरकारने. जेव्हा शिंदेसाहेब मुख्यमंत्री होते तेव्हा गृहनिर्माणमध्ये वेगवेगळ्या पॉलिसीज घेऊन आणण्याचं काम आपण केलं. परवाच तुम्ही बघितलं की माननीय मुख्यमंत्री महोदय आणि उपमुख्यमंत्री महोदय यांनी रमाबाई नगरचं जे 7,000 पेक्षा जास्त कुटुंब आहे त्यांच्या घरांचं भूमिपूजन केलं. त्याचबरोबर मागाठाणेमध्ये गेले अनेक वर्ष जो रिडेव्हलपमेंटचा प्रकल्प, जो SRचा प्रकल्प मार्गी लागत नव्हता, त्याला मार्गी लावण्याचं काम आणि त्याच्याबरोबर त्याची जबाबदारी पूर्णपणे सरकार घेत आहे. हे तर अगोदर पण होऊ शकत होतं, तुम्ही तर केलं नाही. तुम्ही फक्त मराठी लोकांकडे जे वोट बँक म्हणून पाहिलं, तर मराठी लोकांना खऱ्या अर्थाने परत मुंबईमध्ये आणण्याचं काम जे आहे ते महायुतीचं सरकार या ठिकाणी करतंय. आणि लोक खूप हुशार आहेत की जे मराठीच्या नावावरती, मराठी माणसांच्या नावावरती फक्त स्वतःचं कुटुंब वाचवण्यासाठी एकत्र येतात. ते काय दिवाळीला येऊ दे का होळीला येऊ दे का कशाला येऊ दे, त्याचा काही परिणाम जो आहे हा लोकांवरती होणार नाही. लोक जे आहेत येणाऱ्या काळामध्ये मुंबईमध्ये महायुतीचा झेंडा जो आहे तो फडकवेल.
काल राज ठाकरेंच्या हाती स्टेअरिंग होतं, उद्धव ठाकरेंचं स्टेअरिंग काल राज ठाकरेंच्या हाती होतं. उद्धव ठाकरेंनी.
आता त्यांना तेच माहिती नाही की कोणाच्या हातामध्ये स्टेअरिंग द्यायचं, ते कन्फ्युजन.